केवळ विरोधक म्हणून जितेंद्र आव्हाड यांच्यावर टीका करण्यात काही अर्थ नाही, त्यांची भावना लक्षात घेणं आवश्यक. गुन्हा दाखल झाल्यानंतर मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून पाठराखण. विद्यार्थ्यांना भारतीय मूल्यांची ओळख व्हावी यासाठी शालेय शिक्षणात मनुस्मृतीच्या श्लोकांचा वापर करण्याच्या चर्चेनंतर वाद चालू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटनेते जितेंद्र आव्हाड देखील चांगलेच आक्रमक झाले. त्यांनी महाड येथे जाऊन चवदार तळ्याजवळ मनुस्मृतीचं दहन केलंय. यावेळी आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडल्याचा दावा केला जातोय. त्यानंतर सत्ताधारी भाजप चांगलीच आक्रमक झाली आहे. राज्यात ठिकठिकाणी आव्हाड यांच्या विरोधात आंदोलन केलं जात आहे. आव्हाड यांचा निषेध केला जात आहे. यावरच आता राष्ट्रवादी ajitpawar गट पक्षातील नेते तथा मंत्री छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आव्हाड यांनी माफी मागितली आहे असे म्हणत भुजबळ यांनी आव्हाडांची पाठराखण केली आहे. जितेंद्र आव्हाड हे चांगल्या भावनेनं महाडला गेले. त्यांनी चुकून फोटो फाडला, त्यांनी माफी मागितली आहे. मला वाटतं की आपण त्यांची भावना लक्षात घेतली पाहिजे. केवळ विरोधी पक्षातील आहेत म्हणून त्यांच्यावर टीका करण्यात काहीही अर्थ नाही. आम्हाला शिक्षणामध्ये मनुस्मृतीचा चंचू प्रवेश नको आहे. या मुद्द्यावरून लक्ष विचलित होईल आणि फक्त जितेंद्र आव्हाड यांच्यावरच लक्ष केंद्रित होईल अशी प्रतिक्रिया भुजबळ यांनी दिली आहे.
असं आहे, जितेंद्र आव्हाड एका चांग-, चांगल्या भावनेने तिथे गेले. काही झाले असेल, काही झालं असेल, पण त्यांची भावना चांगली होती की मनुस्मृती ही जाळली पाहिजे, त्याच्याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका नाही. परंतु चुकून त्यांनी जे आहे बाळा बाबासाहेबांचा फोटो असलेले जे काही पोस्टर्स होते त्याच्यावर आणखी काय होतं मला काही कळत दिस-, दिसत नाही अजून, पण त्यांनी फाडलं असं आणि ते चित्र तिकडे स-, लोकांच्या समोर केलं आणि फाडलं, काय आहे ते पण पाहिलं नाही त्यांनी, आणि सगळ्यांनी ते तसंच त्याचं अनुकरण केलं. पण त्यांनी जे आहे नंतर माफीसुद्धा मागितली. मला असं वाटतं की त्यांची भावना जी आहेत आपण लक्षात घेतली पाहिजे. केवळ ते आपल्या आमच्या विरोधी पक्षातले आहेत म्हणून त्यांना त्याच्यावर टीका करण्यात अर्थ नाही. आणि त्यामुळं जे आहे हा मूळ मुद्दा जो आहे की आम्हाला मनुस्मृतीचं जे आहे चंचू प्रवेश नको आहे शिक्षणामध्ये, हा फोकस दूर होईल आणि फक्त तो जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड हे सगळं सुरू होईल. आणि म्हणून माझे आपल्या सगळ्यांना जे आहेत बहुजन समाजातले आणि या मनुस्मृतीला विरोध करणारे जेवढे म्हणून आहेत, दलित समाजातले असतील, आदिवासी असतील, ओबीसी असतील, मराठा असतील, ब्राह्मण समाजातले असतील, महिला सगळ्या टोटल, या सगळ्यांनी जे आहे या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे की मनुस्मृतीचा चंचू प्रवेश शालेय शिक्षणात नको. बाकीचं जे आहे नाहीतर आपण भलत्याच ठिकाणी जे आपला फोकस डायव्हर्ट होईल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.